जातेगाव खूर्द शाळेची संस्मरणीय परिसर भेट. 1972च्या दुष्काळाच्या साक्षीदार धरणाशी विद्यार्थ्यांचा भावनिक संवाद. जातेगाव खूर्द येथील शाळेच्या विद्यार्थ्यांची ऐतिहासिक परिसर भेट. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील जातेगाव म्हटलं की सर्वांच्या ओळखीचा रोशनी डॅम डोळ्यासमोर उभा राहतो. मात्र जातेगाव खूर्द ते महादेवनगर दरम्यान असलेले छोटे धरणही गावाच्या इतिहासात महत्त्वपूर्ण साक्षीदार आहे. याच धरणावर जातेगाव खूर्द शाळेच्या वतीनं परिसर भेटीचं आयोजन करण्यात आलं होतं. भेटीदरम्यान विद्यार्थ्यांना सन 1972च्या भीषण दुष्काळाची माहिती देण्यात आली. त्या काळात अन्नासाठी लोकांना प्रचंड हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या. निसर्गानंच मधमाशांच्या पोळ्यातील मध आणि बांबूच्या इंदा पिकाच्या रूपानं लोकांना आधार दिला आणि इंदा खाऊन जगलू ही म्हण आजही त्या संघर्षमय काळाची साक्ष देते. शाळेचे मुख्याध्यापक कृष्णा राऊत यांनी सांगितलं की दुष्काळी परिस्थितीत तत्कालीन सरकारनं धरण बांधकाम हाती घेत रोजगार उपलब्ध करून दिला. अमेरिकेचे लाल गहू अर्थात मिलो आणि सुकडी देत उदरनिर्वाहाची सोय करण्यात आली. भर पावसाळ्यात शिक्षक टायरच्या ट्यूबवरून धरण पार करून 15 ऑगस्टच्या झेंडावंदनासाठी जात असत. हा प्रसंग ऐकताना विद्यार्थ्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले. इतिहासाची पुनरावृत्ती करायची नाही, वेळ आली तरी रडायचं नाही, तर पूर्वजांची आण राखायची असा प्रेरणादायी संदेश विद्यार्थ्यांना देण्यात आला. भेटीनंतर विद्यार्थ्यांनी आदिवासी व मराठी गाण्यांवर ठेका धरत आनंद लुटला. शाकाहारी व मांसाहारी जेवणाचा आस्वाद घेत चॉकलेट आणि मोतीचूर लाडूंनी तोंड गोड करत सर्वांनी आनंदाने घरी परतले. या परिसर भेटीच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक कृष्णा राऊत, शिक्षक केशव लहारे, शाळा व्यवस्थापन समितीचे रमेश महाले, अरुण वाघेरे, जयराम पवार, बाळू भोये तसेच शालेय पोषण आहार शिजवणाऱ्या ताई माळगावे यांनी विशेष परिश्रम घेतला.
72 साली आपल्या राज्यामध्ये एवढा प्रचंड दुष्काळ पडला की लोकांना एक वेळचं पूर्ण खायची शोकांतिका होती, पोटभर खायला नव्हतं. तेव्हा ती लोक कोंडा घेऊन त्याची भाकरी करून खायचे. त्या कोंड्याच्या भाकरीसोबत कुरडूची भाजी खायचे. काही लोक अमेरिकेहून मिलो नावाचा लाल गहू आला, त्याची भाकरी करून खायचे. काही लोक गिरणीचं असं झाडलेलं पीठ होतं ना, ते गोळा करून त्याची भाकरी खायचे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी शंकर निंबारे, त्र्यंबकेश्वर.